नमस्ते. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांचा चमत्कार बघूया. मी कुमारी, आंध्र प्रदेश, गुंटूर येथे राहते. पंचवीस वर्षापासून मी भगवत धर्मात आहे. मी भगवत धर्मात आले तेव्हा मला माझ्या मुलांच्या भविष्याची खूप काळजी होती आणि Sri Paramjyothi Bhagavati भगवानांची मदत मागण्यासाठी मी इथे आले. धर्मात आल्यानंतर पहिल्या दिवसापासून माझ्यात झालेला विकास मी बघितला. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांनी माझ्या मुलांच्या भविष्याला सुद्धा सुंदर आकार दिला. मी खूप बुजऱ्या स्वभावाची होते, पण आता मला कुठलीही भीती किंवा संकोच नाही. मी भूतकाळात डोकावत नाही. भूतकाळात घडलेल्या कुठल्याही गोष्टीचे मला दुःख नाही. मी समाधानी व शांत आहे. मी माझा जास्तीत जास्त वेळ वर्तमान क्षणात घालवते. माझे पिता श्री भगवान सदैव माझ्या बाजूला उभे आहेत हा माझा विश्वास आहे. मी स्वतःची इतरांसोबत तुलना किंवा स्पर्धा करत नाही. मला जेव्हा मत्सर किंवा द्वेष वाटतो तेव्हा मला त्याची लगेच जाणीव होते आणि लगेच त्याची स्वीकृती येते. प्रत्येक भावना तात्पुरती असते व लगेच निघून जाते. करुणा, सदाचरण, दुसऱ्यांना क्षमा करणे, प्रत्येक गोष्टीचा व व्यक्तीचा स्वीकार करणे वाढले आहे. वादविवाद मी टाळते. माझ्यावर अनुग्रहाचा वर्षाव करून व माझे आयुष्य बदलून टाकण्यासाठी Sri Paramjyothi Bhagavati भगवानांची मी आभारी आहे. माझे प्रिय Sri Paramjyothi Bhagavati भगवानांच्या दिव्यचरणी मी सदैव आहे.